खर्डीकर शैक्षणिक प्रसारक मंडळाच्या वतीने स्पंदन संस्था आणि खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळ NGO यांच्या संयुक्त विद्यमाने कल्याणमधील राणी लक्ष्मीबाई ज्येष्ठ नागरिक मंडळ येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. कल्याणमधील नागरिकांना वैद्यकीय सुविधा उपलब्ध व्हाव्यात या हेतूने हे आरोग्य शिबिर खर्डीकर क्लासेसचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुनील गणपत खर्डीकर सर व डॉक्टर माधुरी कुलकर्णी यांच्या स्पंदन निसर्गोपचार चिकित्सा आणि शिक्षण संस्था यांच्यामार्फत आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी मानसोपचार तज्ज्ञ विकास नाईक यांनी देखील आरोग्य तपासणी शिबिरास भेट देत नागरिकांना मार्गदर्शन केलं.
माझ्या दोन शब्दांना सुरुवात करण्या अगोदर आदरणीय आमचे खर्डीकर सर, सर तुमचे मनपूर्वक धन्यवाद की चांगल्या लोकांशी ओळख करून दिली आणि आमच्या मॅडम करिश्मा सुद्धा आमची आणि ही सगळी आमची घरचीच मंडळी आहेत. आणि आज आमचं सरांनी म्हणजे एक शिबिर ठेवलेलं आहे, त्याच्या निमित्ताने मी इकडे आलेलो. पण आता जास्त वेळ घालवत नाही. आपण सगळे ज्येष्ठ आहात आणि मान्यवर आहात, म्हणजे असं नाही आहे की एका म्हणजे लहान आहात. आपल्याला वेगळं काय सांगायचं, पण एक माझ्या ह्या ज्ञानातून किंवा माझी ओळख करून देतो. मित्रांनो, माझं नाव विकास मनोहर नाईक. मी पेशाने क्लिनिकल सायकोलॉजिस्ट आहे, मानसशास्त्रज्ञ आहे. कित्येकदा असं असतं की जोपर्यंत आपलं मन ऍक्सेप्ट करत नाही तोपर्यंत आपण आजारी नाही, एवढं लक्षात घ्या. एक समजा उदाहरण देतो, समजा मला 102 ताप आहे, मला माहितीच नाहीये, तर तापातच मी दिवसभर माझी सगळी कामं करतोय, पण ज्यावेळी कोणीतरी मला सांगतो तुझं अंग गरम लागतंय, काहीतरी चेक करून घे, मग मी थर्मामीटरने चेक करतो आणि मग मला कळतं 102 ताप आहे आणि त्यावेळी मात्र मी कोसळतो. जोपर्यंत मला स्वतःला माहित नव्हतं की मला 102 ताप आहे तोपर्यंत मी सगळं व्यवस्थित करत होतो. याचाच अर्थ जोपर्यंत तुमच्या मनाला पटवून दिलेलं नव्हतं तुम्ही आजारी आहात तोपर्यंत तुम्ही आजारी नव्हता. ताप किंवा ही छोटी छोटी प्रॉब्लेम शारीरिक असतात, ती येतात आणि निघून जातात, पण ज्यावेळी ते आपण स्वीकारतो, मनाने स्वीकारतो, आपण ते आपल्या आतल्या दोन मन असतात, तुम्हाला माहीतच आहे, बाह्य मन आणि अंतर्मन. आपल्या आतल्या मनाला, अंतर्मनाला पटवून देतो की आपण आजारी आहोत, त्याच वेळी आज आपण आजारी. आणि आज ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करायला खरंच मजा येते, चांगली गोष्ट आणि खरंच चांगला कॅम्प इथे लागलाय, तुम्ही सगळं त्याची मदत घेताय.
खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळ NGO व स्पंदन संस्था तसेच तज्ज्ञ डॉक्टर वर्ग व त्यांची संपूर्ण टीम या शिबिरात उपस्थित होती. या शिबिरात सर्वायकल, पोटदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, मानसिक तणाव उपचार, मधुमेह उपचार, ब्लड प्रेशर सारख्या आजारांची तपासणी तसेच उपचार करत औषधे वाटप करण्यात आली. या शिबिरामध्ये कल्याण शहरातील सुमारे 200हून अधिक रुग्णांनी लाभ घेतला असून शिबिरातील डॉक्टरांचा व खर्डीकर संस्थेचे आभार व्यक्त करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
प्रसारिक मंडळाने आज आमच्या ज्येष्ठ नागरिकमध्ये ॲक्युप्रेशरचं, नंतर ब्लड प्रेशरचं सगळं आयोजित केले आरोग्य शिबिर. त्यात मला गुडघेदुखी होती, थायरॉईड, डायबेटीस, नंतर आपलं पोटाचं ॲसिडिटीचं. तर मला खूप बरं वाटलं. त्यांनी जे माझे कानाचे पॉईंट प्रेस केलं आणि तिथून ते सुई टोचून ते हे काढलं, तर माझं हे पूर्ण कमरेपासून तर पायापर्यंत एकदम हलकं झालं आहे. म्हणजे बिना एका गोळीचं, इंजेक्शनचं माझ्या पेन कमी झालं आहेत एकदम. खूप खूप छान आहे. धन्यवाद खर्डीकर साहेबांचे, माधुरी कुलकर्णी साहेबांचे आणि करिश्मा मॅडमचे खूप खूप धन्यवाद. असंच पुन्हा लावा शिबिर आणि आम्हालाही त्याचं मिळू द्या फायदा. धन्यवाद.
सकारात्मक दृष्टिकोनातून सामाजिक बांधिलकी जोपासविण्याचे काम खर्डीकर क्लासेसचे संस्थापक डॉक्टर सुनील गणपत खर्डीकर व खर्डीकर शैक्षणिक प्रसारक मंडळाचे खजिनदार संकेत खर्डीकर, करिश्मा खर्डीकर व संगीता खर्डीकर यांच्या सहकार्यातून आरोग्य तसेच शैक्षणिक अशा विविध सामाजिक कार्य पार पडत असतात. तर यावेळी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटनपटू करिश्मा खर्डीकर हिने देखील काही उपस्थित रुग्णांवर या थेरपीने यशस्वीपणे उपचार केले. डबल वुमन बॅडमिंटनमध्ये करिश्मा वर्ल्ड रँकिंगमध्ये 162 क्रमांकावर असून ही खरं तर गौरवाची बाब आहे. मात्र हातात केवळ बॅडमिंटन रॅकेट न घेता तिने आपले एक नवे अनेक हात घडवले आहेत. करिश्मा ही उत्तम मेकअप आर्टिस्ट असून देखील योगासनांमध्ये देखील तिने संपूर्ण कस लावलाय. त्याचबरोबर आता नैसर्गिकरित्या रुग्णांवर उपचार करून इतरांच्या दुखण्यावर मात करण्यासाठीही ती हातभार लावत आहे. इंटरनॅशनल बॅडमिंटन प्लेअर ही माझी ओळख आहे, परंतु नवनवीन गोष्टी शिकण्याची मला आवड आहे आणि नुसती आवडच नसून ती गोष्ट तितकीच परफेक्ट कशी करता येईल हाच उद्देश मी डोक्यात ठेवते, अशा भावना यावेळी करिश्मा खर्डीकर यांनी व्यक्त केल्या. तर माध्यमांशी संवाद साधला असताना शिबिरात मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतला असून पुढे देखील अशाच प्रकारे सामाजिक कार्य सुरू ठेवू, कारण आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो व समाजासाठी माझ्या हातून सामाजिक कार्य असेच घडत राहो, अशा भावना डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी व्यक्त केल्या. संदेश दाभणे, न्यूज 7 नेटवर्क मराठी, कल्याण.